अगदी मटणाच्याही भाजीला लाजवेल अशी डबूक वड्यांची भाजी. त्यासाठी आपण घेऊयात लसूण, अद्रक, भाजलेलं खोबरं, भाजलेला कांदा, कोथिंबीर. तसेच गरम मसाल्यामध्ये दोन ते अडीच चमचे गरम मसाला, एक चमचा कांदा लसूण मसाला, हळद, जिरे, दीड चमचा धना पावडर. हे सगळे जिन्नस आपल्याला मिक्सरच्या भांड्यातून वाटून घ्यायचे आहे. कधीही मसाला वाटताना सगळ्यात अगोदर खोबरे हे वाटून घ्यायचे, त्यानंतर दुसरा मसाला वाटायचा. हे सगळं आपण मिश्रण बारीक वाटून घेऊ. मसाला वाटून झालेला आहे. गॅसवर कढाई तपवायला ठेवायची आहे. त्यामध्ये चवीनुसार तुम्हाला तेल लागेल तसं टाकायचं आहे. आमच्या घरात भाजीमध्ये तरी कमी खातात म्हणून मी कमीच तेल टाकलेलं आहे. त्यामध्ये चना डाळीचे पीठ टाकायचे आहे. तुम्ही सांगा आता की मसाल्याच्या भाजीमध्ये चना डाळीचे पीठ का घालतात? तसंच आमच्या गावाकडे त्याला एस्वर असं पीठही बनवतात. त्यामध्ये तीन ते चार प्रकारचे पीठ मिक्स करून एस्वर बनवतात. मी त्यामध्ये कढीपत्ता टाकलेला आहे. कढीपत्ता आणि ज-, चना डाळीचे पीठ हे चांगले तळून घ्यायचे. कढीपत्ता आता तडतड उडायला लागलेला आहे. बेसनचं पीठ हे चांगलं लालसर भाजून घ्यायचं आहे. व्हिडिओच्या शेवटी तुम्ही मला नक्की सांगा की बेसनचं पीठ हे का घालतात. त्यानंतर गरम मसाला हा वाटलेला चांगला तळून घ्यायचा आहे. सगळं बेसनचं पीठ त्यामध्ये एकजीव करून घ्यायचं आहे, गुठळी पडायला नको. ज्यावेळी घरात कोणतीही भाजी नसेल त्यावेळी ही मसाल्याची डबकवड्यांची भाजी अगदी साधी आणि सोपी रेसिपी आहे आणि खायलाही चविष्ट आहे. मटणाच्या भाजीलाही लाजवते. मसाला चांगला शिजवून घ्यायचा, त्यामध्ये मीठ टाकायचं आणि एकजीव करून घ्यायचा. भाजी करताना गरम पाण्याचा वापर करावा, त्यामुळे भाजीची चव ही टिकून राहते. थंड पाण्याने भाजीची बेचव होते. मी गरम पाणी तापवून ठेवलेलं आहे. मसाला चांगला एकजीव झाल्यानंतर त्यामध्ये ते टाकावे. हे बघा, थोडंसं थोडं थोडं टाकावे कारण गुठळ्या पडण्याची शक्यता असते. मसाला थोडा थोडा एकजीव करून घ्यायचा. त्यानंतर परत अजून थोडं मी गरम पाणी टाकणार आहे. अशा पद्धतीने गरम पाणी टाकून मसाला चांगला शिजवून घ्यायचा, तरी येईपर्यंत त्याला तळून घ्यायचा. रोज काय भाजी करावी हा प्रश्न माझ्यासारखाच तुम्हालाही पडत असेल, त्यामुळेच मी हा व्हिडिओ तयार केलेला आहे. घरात भाजी नसताना मसाल्याची डबूक वड्यांची भाजी अगदी भाकरीसोबत स्वादिष्ट लागते. मसाल्याला बघा चांगली तरी यायला लागली आता. पाच मिनिटे शिजवून त्यामध्ये तुम्ही राहिलेलं गरम पाणी टाकून घ्यायचं. खमंग असं सुवास आता यायला लागलेला आहे.
आता त्यामध्ये आपण राहिलेलं गरम पाणीसुद्धा टाकून घेऊया. गरम पाणी टाकताना गॅसची फ्लेम ही बारीक राहू द्यावी, नाहीतर तरी उडण्याची शक्यता असते. या छोट्या छोट्या टिप्स तुम्ही स्वयंपाक करताना पाळायच्या. भाजीला चांगली उकळी येऊ द्यायची. आता भाजीला उकड फुटलेली आहे. नंतर आपण डबूवड्यांची रेसिपी करून घेऊ. त्यासाठी एका बाउलमध्ये मी चार ते पाच चमचे बेसनचं पीठ घेतलेलं आहे, कारण मी भाजीमध्ये डबूवड्या जास्त टाकते, मुलांना चपातीसोबत खायला खूप आवडतात. बेसन पीठ घेऊन झाल्यानंतर त्यामध्ये तुम्ही लाल चटणी पावडर, धने पावडर आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. हे सगळे जिन्नस एकत्र करून घ्यायचे आहे आणि गुठळी न पडता चांगले एकजीव मिश्रण करून घ्यायचं. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये मी चांगल्या प्रकारे एकजीव करून घेतले. त्यामध्ये तुम्ही आवडेल तसं कोथिंबीर आणि कांदाही टाकू शकतात, पण मुलांना कांदा आणि कोथिंबीर आवडत नाही म्हणून मी त्यामुळे फक्त लाल चटणीचे डबूवड्या बनवते. असे चांगले एकजीव करून घ्यायचे आहे आणि तुम्ही बघू शकता आता भाजीला चांगली उकळही आलेली आहे. भाजी ज्यावेळी उकळत असेल त्याचवेळी डबूवड्या टाकायच्या, नाहीतर बेसनचं पीठ खाली जमा होते. चांगली उकड आल्यानंतर मी बेसनाच्या पिठाच्या आता डबूवड्या टाकून घेणार आहे. छोट्या छोट्या भजीप्रमाणे या टाकून घ्यायच्या. त्यानंतर हे सगळे चमच्याच्या सहाय्याने हलवून घ्यायचं आहे आणि डबूवड्यांना चांगली उकळी द्यायची आहे. बघू शकतात किती छान उकळी आलेली आहे आणि डबूवड्याही शिजायला लागलेल्या आहे. त्यानंतर तुम्ही हिरवी कोथिंबीर त्यावर वरतून टाकावी. भाजीला चांगला कदक येऊ द्यावा, भाजी चांगली शिजू द्यावी. डबूवड्यांची भाजी ही अगदी सुंदर आणि टेस्टी लागते. तसेच ही तुम्ही ज्वारीच्या, बाजरीच्या तसेच नाचणीच्या, तांदळाच्या भाकरीसोबतही खाऊ शकतात. मी तुम्हाला अगोदर विचारले होते की मसाल्याची भाजी करताना बेसनचं पीठ का टाकतात, कारण भाजीला घट्टपणा येण्यासाठी वापरतात. तर मैत्रिणींनो, मसाल्याची डबूवड्यांची भाजी ही तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. सोबत आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.